जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक अनुषंगाने आज आटपाडी तहसील कार्यालय येथे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या दालनामध्ये राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीदरम्यान निवडणूक निर्णय अधिकारी यांनी राज्य निवडणूक आयोगाच्या अधिसूचनेबाबत सविस्तर माहिती दिली. तसेच निवडणूक आचारसंहिता, उमेदवारी अर्ज प्रक्रिया, प्रचाराच्या नियमावली संदर्भातील मुद्द्यांवर मार्गदर्शन करण्यात आले. बैठकीदरम्यान उपस्थित राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींनी निवडणूक प्रक्रियेबाबत विविध शंका उपस्थित केल्या. त्यावर निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सविस्तर आणि समाधानकारक उत्तरं दिली.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व राज- राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींची आज अ, निवडणूक प्रक्रिया अनुषंगाने बैठक घेण्यात आली होती. आयोगाच्या अधिसूचनेनुसार सर्व पक्षांना माहिती देण्यात आली व त्यांच्या शंकाचे निरसन करण्यात आले.
निवडणूक प्रक्रिया पारदर्शक व शांततेत पार पडावी, असं आवाहन यावेळी करण्यात आलं. निवडणूक प्रक्रियेतील स्पष्टता आणि पारदर्शकता राखण्यासाठी अशा बैठका उपयुक्त ठरत असून आगामी निवडणुका शांततेत पार पडाव्यात, असा विश्वास प्रशासनाने व्यक्त केला आहे.